SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर खंदरमाळ ग्रामपंचायत हद्दीत हॉटेल नेचर फॅमिली रेस्टॉरंटच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ शनिवारी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि मॅनेजिंग ट्रस्टी अशोक दुगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. हॉटेलचे संचालक विजय थोरात, त्यांचे वडील गजानन थोरात, आई कमल थोरात आणि संगमनेरचे लाडके आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी सॅटरडे क्लबचे डेप्युटी सेक्रेटरी अमोल कासार, नगर विभागाचे regional head doctor Sagar Hase, deputy region head doctor Sagar Gopale, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजय फटांगरे, हॉटेलच्या जागेचे मालक सेवानिवृत्त RTO Anil Aher, खंदरमाळचे सरपंच गणेश लेंडे, सॅटरडे क्लबचे जनरल सेक्रेटरी सुहास फडणीस, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अरुण इथापे, सॅटरडे क्लब संगमनेरचे अध्यक्ष अण्णासाहेब थोरात, त्याचबरोबर सॅटरडे ग्लोबल ट्रस्ट आणि क्लबचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक हॉटेल नेचरचे संचालक आणि सॅटरडे क्लबचे सदस्य विजय थोरात यांनी केलं.
एक महिना जर मागे जाऊन बघितलं तर इथं भरपूर असे कमरे ओढले गवत आणि असे जाळे साफ करून ह्या प्रॉपर्टी ज्या वेळेला एंट्री केली आणि डॉक्टरांना एकच शब्द दिला, अरुण थापे आणि डॉक्टर सागर गोपाळे आणि RTO साहेब यांना शब्द दिला की दसऱ्याला ह्या फर्मचं ओपनिंग असेल आणि ते मी सिद्ध करून दाखवलं. आणि हे सगळं सिद्ध करून दाखवत असताना मला माझ्या घरच्यांचा सपोर्ट, माझ्या सॅटर्डे क्लबचा सपोर्ट आणि माझ्या मित्र परिवाराचा सपोर्ट असेल आणि त्यात सगळ्यात जास्त भर टाकली असेल ती माझ्या टीमनी, जी अहोरात्र इथं मेहनत करत होती. आणि हॉटेल इंडस्ट्रीचा कोणताही अनुभव नसतानाही आज मी जे तुमच्या समोर बोलतो आहे ते केवळ आणि केवळ फक्त एक जिद्द आणि धडाडी. जर माणसात जिद्द असेल ना तर पाय मोडलेलाही माणूस एव्हरेस्ट सर करू शकतो, हे मी तुम्हाला कधी सिद्ध करून देऊ शकतो. आणि आजही मी तसंच काही केलंय. कोणताही एंटरप्रेन्युअर असेल किंवा हॉटेल व्यावसायिक असेल तो ते देण्यासाठी कमी पडतो, म्हणून कस्टमर किंवा आपल्यावर कोणीतरी नाराज झालेलं असतं, याला फाइंड आउट करायला कोणी तयार नाहीये. आणि आज मी ह्या रोडवरती माझं स्वप्न होतं की नाशिक पुणे हायवेवर एक दिवस तरी विजय थोरात त्याच्या नेचरचा डोलारा उभा करेल. आणि आज मी परत तुम्हाला शब्द देतो की लवकरात लवकर मी परत असंच नवीन एक ओपनिंग घेऊन तुमच्या समोर असेल. आणि याची ग्वाही आज मी माझे सॅटर्डे क्लबचे ट्रस्टी श्रीयुत Ashok Dugade sir, Amol Kasar sir, Sagar Hase sir, Sagar Gopale sir, आज मी जी हळद बांधली होती, जसा नवरदेव हळद बांधतो, तर मी आज हळद बांधून ठेवली होती की जेव्हा माझे ट्रस्टी आणि माझे अध्यक्ष ज्यावेळेस इथे येतील त्यावेळेस विजय थोरातला जेवढा आनंद झाला असेल तेवढा कोणालाही नसेल झाला जो मला झाला. की माझ्या आज पाठीवर हात टाकणारे जेवढे लोक आहेत ते जे आपण हे सर्व आपण मान्यवर असतील किंवा हे मान्यवर असतील हेच आहे. आणि यांचे आशीर्वाद घेऊन मी परत नांदूर खंदरमाळ या गावचा खूप ऋणी आहे, घारगावचा ऋणी आहे. मला लोकल सपोर्ट खूप छान पद्धतीने मिळाला. सरपंच श्रीयुत गणेश लेंडे सर यांनी अक्षरशः मला पहिल्या दिवसापासून तर आज ओपनिंग पर्यंत माझ्या प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेत होते. आणि नवीन माणूस दुसऱ्या गावातून ज्यावेळेस दुसऱ्या ठिकाणी येत असतो तर त्याला कोणी कॉपरेट करत नाही, तर सरांनी मला इव्हन सिमेंट, JCB, खड्डे खाणणारे काही असेल तर एक गावचा प्रथम नागरिक या नात्याने त्यांनी माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन दिवस रात्र काम केलं. आणि इथे येऊन प्रत्येक गोष्टीचे ते अपडेट घेत होते, तुम्हाला काही अडचण येते का, तुम्हाला कोणाची मदत हवी आहे का, म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी मला इथं मदत केली. मी त्यांचाही ऋणी आहे. आणि माझे जे दोन शब्द मी बोलणार होतो ते बोललो, कारण की आज शब्द नाहीये माझ्याकडे बोलण्यासाठी.
यावेळी खंदरमाळ गावचे सरपंच गणेश लेंडे, सेवानिवृत्त RTO Anil Aher, doctor Arun Ithape, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजय फटांगरे, सॅटर्डे क्लबचे region head doctor Sagar Gopale, deputy region head Amol Kasar, general secretary Suhas Phadnis यांनी हॉटेल नेचर आणि विजय थोरात यांच्या परिवाराला शुभेच्छा दिल्यात. तर सॅटर्डे ग्लोबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि मॅनेजिंग ट्रस्टी अशोक दुगाडे आणि आमदार अमोल खताळ यांनीही शुभेच्छा दिल्यात.
की आपण नेहमी जाहिरात बघतो की डेटॉल 99% सफाई करतं, 99% जर्म्स मारतं. डेटॉलचा सुद्धा रेट 99% आहे, पण आमच्या विजय थोरात सरांचा रेट 100% आहे. म्हणजे तुम्ही काही सांगा 100% इम्प्लिमेंट करणार. आणि ह्याच इम्प्लिमेंटच्या क्वालिटीमुळे 6 वर्षामध्ये त्यांनी हॉटेल नेचर नावारूपाला आणलं. संगमनेरमधले सर्व व्यावसायिक असतील, सर्व व्यावसायिक क्लब असतील, सॅटर्डे क्लब असेल, रोटरी क्लब असेल, असे सर्व क्लबच्या मीटिंग्स, कॉर्पोरेट मीटिंग्स, अनेक फार्मास्युटिकल कंपनीच्या कॉर्पोरेट मीटिंग्स ह्या नेचर हॉटेलमध्ये मागच्या 2-3 वर्षापासून होत आहेत आणि सगळ्यांचा खूप चांगला अनुभव आहे. आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांच्या मनात एकच खंत होती की माझं हॉटेल हायवेवर नाही आहे, माझं हॉटेल आतमध्ये आहे. आणि आतमध्ये असताना जर मी एवढा व्यवसाय करतो, जर कधी माझं हॉटेल हायवेवर असतं तर मी खूप जास्त व्यवसाय केला असता. आणि नेहमी त्यांच्या मनामध्ये ही खंत होती. आणि एक दिवस असंच प्रवीण सातपुते सर आणि आम्ही बसलेलो होतो ऑफिसमध्ये त्यांच्या, आणि सहज विषय निघाला. तर ते म्हणे आमचे पाहुणे आहेत, गारगावला त्यांचं हॉटेल आहे आणि बरेच दिवस झाले बंद आहे आणि ते चालवायला जायचं आहे. तर म्हटलं आपल्या विजय थोरात सरांची खूप इच्छा आहे की पुणे नाशिक हायवेला त्यांना एक हॉटेल पाहिजे. आणि मग सहज आम्ही आहेर साहेबांना फोन केला, तर त्यांनाही मागच्या अनुभवामुळे तेही थोडे साशंक होते. त्याच्यात पण आर्मीवाल्या माणसाला हॉटेल द्यायचं म्हणजे अजून थोडी भीती होती त्यांच्या मनामध्ये. पण त्यांनी प्रवीण सरांवर विश्वास ठेवला. ते म्हणे प्रवीण तू म्हणतोय तर ठीक आहे, हरकत नाही, आपण करूया. आणि इथे येऊन आम्ही ते बघितलं सगळं हॉटेल आणि विजय थोरात सरांना आवडलं. आणि एकच महिना होता, त्या दिवशी त्यांनी चॅलेंज घेतलं की दसऱ्याला आपण याचं उद्घाटन करूया. आणि एक महिन्यामध्ये अक्षरशः दिवस रात्र त्यांनी काम केलंय. आणि त्यांचा एक उद्देश असतो नेहमी, हॉटेलचं कुठलंही काम देताना ते सॅटर्डे क्लबच्या मेंबरलाच तो व्यवसाय देतात. एकतर ते मेंबरला व्यवसाय देतात किंवा मेंबर नसलेल्या माणसाला व्यवसाय दिला तर त्याला मेंबर करून घेतात. म्हणजे त्यांचे दोन्ही क्रेडिट कार्ड सॅटर्डे क्लबच्या ऑफिसमध्ये जमा आहेत. कोणत्याही मेंबरशिपची मेंबरशिप फी भरायची असेल, थोरात साहेबांचं क्रेडिट कार्ड स्वाईप करा, त्याची फी भरून घ्या. ते म्हणतात मी त्याच्याकडून वसूल करेल, त्याला कसा व्यवसाय द्यायचा आणि ती फी कशी वसूल करायची ते माझं काम राहिलं. आतापर्यंत किमान 15 ते 20 मेंबरची फी त्यांनी भरली आहे आणि त्या फी एवढा व्यवसाय त्यांनी त्या लोकांना दिलेला आहे.
विजय थोरातचं जे काही कर्तृत्व आहे, त्यांच्या छोट्याशा भाषणामध्ये त्यांनी बिझनेस मॅनेजमेंटबद्दलच्या दोन मुख्य तत्त्व सांगितली. आणि दुसरं आणखी अत्यंत महत्त्वाचा जो आपण नेहमी चूक करतोय ती चूक कुठली, की आपला मुलगा मोठा झाला की त्याला आपण शिकवतो. आणि हल्ली नवीन फॅशन झाले, मुलगा झाला का त्याला USला पाठवा, UKला पाठवा, इकडे पाठवा, तिथे डिग्री द्या, ही एक फॅशन झाली. आणि मग तो मुलगा तिकडे गेला ना तर तो इकडे यायला बघत नाही, तो तिथे 5 रूमचा फ्लॅट घेतो, गाडी घेतो. आणि आमच्या वेळी सांगतो माझा मुलगा तिथे 5 रूमचा फ्लॅट घेतला आहे, माझ्या मुलाने ही गाडी घेतली आहे, ती गाडी घेतली आहे, वगैरे वगैरे, इन्क्लुडिंग विदाऊट ड्रायव्हर गाडी घेतली, हे सांगणारे कौतुक करणारे लोक आहेत. आणि तेच बिझनेसमन नंतर मला सांगतात, सर तुम्ही सॅटर्डे क्लबचे अध्यक्ष आहेत, आता माझा बिझनेस हा जवळजवळ 200 कोटीच्या वर गेला आहे, कोणाच्या ताब्यात देऊ? मुलगा यायला तयार नाही.
आणि त्या दृष्टीने आज विजय थोरातांनी त्यांच्या मुलाला स्टेजवर बोलून एक सूचित केलं की बाबा, हे मी जे करतो आहे हे तुला पुढे न्यायचं आहे. आणि मला आज इथे असल्या सगळ्या मराठी उद्योजकांना हेच सांगायचे आहे, तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण द्या, पण आपला जो उद्योग आहे त्या उद्योजकाचा वारसा हा आपल्या पिढीला द्यायलाच पाहिजे, किंबहुना त्यात वाढ केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आमच्या भिडे साहेबांचं एक स्वप्न आहे, ते मुद्दाम सांगतोय, जास्त बोलणार नाही, की महाराष्ट्रामधल्या पहिल्या 100 उद्योजकामध्ये माझे जास्तीत जास्त मराठी माणूस दिसला पाहिजे आणि जगातल्या 1000 लोकांमध्ये माझा मराठी माणूस दिसला पाहिजे. आणि हे जर स्वप्न करायचं जर साजरं करायचं असेल तर आपल्याला प्रत्येक मराठी माणसाला, मराठी उद्योजकाला आपण सगळ्यांनी जेव्हा जेव्हा काही अडचण असेल तेव्हा मदत करणे अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. काही असो, आपले डिफरन्स ऑफ ओपिनियन असले ते बाजूला ठेवायचे, उद्योग आहे ना, मी तुझ्या पुढे तयार आहे, हे लक्षात ठेवा. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सगळे स्टार्टअपच्या मेंबरनी आम्ही एक शपथ घेतली आहे, आमच्यामधले डिफरन्स ऑफ ओपिनियन आम्ही बाजूला ठेवतो आणि उद्योजकाला का त्याला पहिले मदत करतो. आणि मी आज त्यांना ग्वाही देतोय की विजय थोरातांना की दुबईला आपला चॅप्टर ओपन झाला आहे, आपण UAEला सुद्धा चॅप्टर ओपन करतो, तिथे आपल्याला जो 10 माणसं मिळाले. म्हणजे लक्षात ठेवा, आज UKमध्ये मागणी आहे, आज <coughs> कॅनडामध्ये मागणी आहे. म्हणजे मराठी माणूस जिथे जातो तिथे त्याला असं वाटतं की आपल्या मराठी माणसाची उद्योजकाने प्रगती व्हावी. हे जे बीज लेवल आहे ना, हे बीज अत्यंत महत्त्वाचं आहे. जे जे काही त्यांनी पदार्थ निर्माण केले, जे काही पदार्थ सर्व केले, त्या पदार्थामध्ये एक वेगळी चव आहे, एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य निर्माण केलं आहे. मला त्यांना हेही सांगायचं आहे की तुमच्या प्रत्येक हॉटेलमध्ये काही ना काही ते वैशिष्ट्यपूर्ण नवीन तयार करा की जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे नाही त्या नेचरला जाऊया, या नेचरला जाऊया. म्हणजे तुमच्या सगळ्या नेचरमध्ये लोक तुमच्या येत असतील, त्यांनी छान प्रकारे प्रगती केली आहे. विजय थोरातांना माझं जाहीर आव्हान आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची कसलीही अडचण असली तर सार्वजनिक हा तुमच्या सतत पाठीशी असेल. आणि मला त्यांचं कौतुक करण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांचे, जोरदार टाळ्या.
आणि हा माणूस नाही हो, हा कामाचं भूत आहे, माणूस नाही तो. आणि हे काय एका महिन्यामध्ये सगळं बदलायचं, it's just impossible thing. मी माझं घर बघितलं, मला 1.5 वर्ष लागले बांधायला. याने एका महिन्यात सगळं चेंज केलं, फर्निचर, लाईट, हे ते सगळं. आणि नाही म्हटलं, एक विश्वास तयार झाला की मी माझी प्रॉपर्टी एका चांगल्या माणसाच्या सेफ हँडमध्ये देतोय. आणि 3 वाजता मला जाग यायची, आता नाही येत, आता मस्त झोपतो मी, माणूस आहे ना. अशा सगळ्या माणसाला मी खूप कर्तृत्ववान माणूस आहे आणि त्यांची जिद्द खूप मोठी आहे आणि खूप मोठी झेप घेण्याची त्यांची उमेद आहे. मिलिटरी पर्सन आहे. 16 वर्षांतर सोडलं, मला वाटतं ते शिकले असते ना चांगले तर ते IAS IPS झाले असते. हां, एवढी कॅपॅसिटी त्यांची, तेवढं नॉलेज पण आहे त्यांना, बुद्धी तेवढी तेज आहे. 7 वर्षात त्यांनी ते करून दाखवलं तर मी सांगतो ना, इथे त्यांना 7च महिने लागतील करायला. विदिन 7 मंथ त्यांची झेप ही अशी गरुड झेप असेल. मी त्यांना माझ्या वैयक्तिक फॅमिलीकडनं, गावाकडनं, आहेर कुटुंबाकडनं खूप शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो.
आमचे स्नेही थोरात परिवाराच्या वतीने नेचर अर्थ ग्रोवर हॉटेलच्या दुसऱ्या शाखेचं आज येथे उद्घाटन संपन्न झालंय. आणि एक अतिशय आनंदाची गोष्ट अशी का गेल्या जसं त्यांचं संगमनेरच्या वडगाव इथे असलेलं हॉटेल आहे, तिथे गेल्या कित्येक वर्षापासून मी स्वतः एक ग्राहक म्हणून गेले काही वर्ष तिथं जात होतो. जी त्यांची हॉटेल व्यवसायातील हाचोटी म्हणता येईल किंवा ज्या पद्धतीने तिथं स्वच्छ असेल, दर्जेदार असेल, प्रत्येक बाबतीमध्ये ग्राहकांची जी आवड निवड पाहून त्यांनी त्यामध्ये जे बदल केलेत त्यानुसार शाखा क्रमांक 1 चांगल्या पद्धतीने यशस्वी झाले. नुसते संगमनेरातील नाही तर आजूबाजूचे लोक सुद्धा तिथे विशेष करून जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. आणि आज ही दुसरी शाखा ओपन झाली. निश्चित मला आनंद आहे आणि खात्री आहे का या भागातील असेल, या नाशिक पुणे महामार्गावरती जेवढे बी खवय्ये आहेत, कारण खवय्यांची संख्या आणि खवय्ये हे फक्त असं दर्जेदार ठिकाण खाण्याचे जिथं आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचं हायजीन फूड मिळतं, त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असताना निश्चित या शाखेला सुद्धा आता ही दुसरी शाखा, तिसरी शाखा भविष्यात त्यांच्या महाराष्ट्रामध्ये जसे इतर मोठमोठे चैन आणि एक आनंद असा आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी उद्योजकाच्या माध्यमातून आज पुढे येऊन या हॉटेल व्यवसायामध्ये ठराविक लोकांची जी मक्तेदारी म्हणून आपण बघत होतो त्याला कुठेतरी छेद देऊन आज थोरात पाटील परिवार पुढे यामध्ये यशस्वी झालाय, याचा एक आनंद आहे. आणि आजच्या या त्यांच्या शाखा क्रमांक 2 ला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सर्वांना आवाहन करेल का एकदा इथं आल्यानंतर निश्चित तुम्ही वारंवार येत राहशाल. एकदा इथं सदिच्छा भेट देऊन त्यांच्याकडून जी नवीन व्हरायटीज आहेत त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
हॉटेल नेचर फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटन सोहळ्यासाठी संगमनेरसह खंदरमाळ, घारगाव परिसरातील नागरिक, सॅटर्डे क्लबचे सिन्नर, नाशिक, अहिल्यानगरमधील पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी हॉटेल नेचरचे संचालक आणि हिरकणी ग्रुपच्या अध्यक्षा लतिका विजय थोरात, प्रणव विजय थोरात, आलोक विजय थोरात आणि परिवार हजर होता. सॅटर्डे क्लबचे आणि हॉटेल नेचरचे संचालक विजय थोरात, त्याचबरोबर क्लबचे अध्यक्ष अण्णासाहेब थोरात यांनी सर्वांचे आभार मानलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.